चला तर मित्रांनो, आज मी तुम्हाला मोड न आलेली मटकी कशी करायची ते दाखवते. सर्वात प्रथम मी जिरे टाकले, जिरे मोहरी टाकली. मोहरीनंतर मी खोबरं, तीळ, धनं एकत्र मिक्स केले. आलं लसणाची पेस्ट घेतली, कांद्याची पेस्ट घेतली, टमाट्याची पेस्ट घेतली. सगळ्यात प्रथम मी आलं लसणाची पेस्ट टाकणार. मग मी कांद्याची पेस्ट टाकणार. त्यात मी टमॅटो पेस्ट घालणार. टॅमॅटो पेस्ट टाकल्यानंतर मी घरगुती मसाल्यांचा वापर करणार. मी इथं खडा मसाला घेतला आहे. हा काळा मसाला मी 2 चमचे घेते. त्यात 1 चमचा लाल तिखट टाकणार. त्यात मी हळद टाकणार. आता मी कांद्याची पेस्ट, टमॅटोची पेस्ट चांगली परतली का मी मसाला त्यात परतून घेणार. मी आता खोबरं घालणार. खोबरं, धन्या, तीळ याची बारीक केलेलं भाजून मी सगळे पदार्थ भाजून घेतलेले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता मी हे सगळं परतलं की मी यात मसाले टाकणार.
आता मी त्यात कोथिंबीर टाकणार. बंद कर. नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला उसळ मोड न आलेली मटकी कशी करायची ते सांगते. सर्वात प्रथम मी कांदा, लसण, आलं लसणाची पेस्ट, कांद्याची पेस्ट, टॅमॅटो पेस्ट, खोबरं, धन पावडर, तीळ सगळ्याची पेस्ट करून घेतली आहे. ती पेस्ट मी आता परतून घेतलेली. त्यात मी मसाले, घरगुती मसाल्यांचा वापर केला आहे. जिरे टाकले, मोहरी टाकली, मिरची टाकली, लाल तिखट, काळा मसाला टाकला. आता मी हे सगळं परतून घेतल्यानंतर आता मी मटकी टाकणार. त्यात मी कोथिंबीर टाकली. कोरडी सुकी मटकी बनवली मी, मोड न आलेली. त्यात मी मीठ टाकणार. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.